बहीण भावाच्या नात्यात कधी दुरावा येऊ नये म्हणून तर बहीण विश्वासाने काय म्हणतेय बघा. पाठीच्या बहिणीवर भाऊ का संतापेल? कस्तुरी का सोडील निजवास, पाठीच्या बहिणीवर भाऊ कसा रागवेल? चंद्र आग का ओकेल काही केल्या, पाठीच्या बहिणीवर भाऊ कसा हो रुसेल? कधी सोने का कुसेल काही केल्या, कधी सोने का कुसेल काही केल्या, पाठीच्या बहिणीवर भाऊ का रागवेल? रंग ना बदललेला आकाशाचा, पाठीच्या बहिणीवर भाऊ का रागवेल? भावावरच्या प्रेमाची ही सुंदर कविता तुमच्या भावाला नक्की ऐकवा, त्याला पाठवा, तुमचं प्रेम त्याला कळू दे. कारण मोठं झाल्यावर ना हे सांगायचं अनेकदा राहून जातं की दादा तू माझा खूप लाडका आहेस, हो ना? <laughs> पण आपल्या जात्यावर ओव्या रचणाऱ्या आया भगिनी ह्या मात्र किती छान हे प्रेम व्यक्त करतात, बघूया. त्या म्हणतात, माझे माय बाप दोन्ही काशीची देवळ, माझे माय बाप दोन्ही काशीची देवळ, माझा ग बंधुराया वर निशाण पिवळ. माझे माय बाप दोन्ही काशीचे बुरुज, माझे माय बाप दोन्ही काशीचे बुरुज, माझा बंधुरायावर पाण्याचा कारंज. किती गोड कल्पना आहेत ना.